जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड आज दिवसभरामध्ये घडताना दिसली. या ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत एकनाथ शिंदे यांची शिवसेना जरी या ठिकाणी राज्यात आणि केंद्रात सत्तेत असली तरी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर संपूर्ण गणित बदलताना दिसत आहे. एकीकडे उद्धव ठाकरे संपल्यात जमा आहेत, ठाकरेंची सेना कुठेही दिसणार नाही असं म्हणणारे एकनाथ शिंदे यांच्यामुळे आज मराठी माणसाचा आणि शिवसेनेचा महापौर गेल्या पंचवीस वर्षापासून एक हाती सत्तेत होता, तो मात्र आता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात जाताना दिसत आहे आणि ठाकरेंनी गेम फिरवलाच अशीच चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. नक्की आज दिवसभरामध्ये घडलंय काय आणि कशा प्रकारे शिंदे सेनेचा the end झालाय तोच आपण समजावून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे आपल्याला जर आवडलं तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. आजच्या घडीमध्ये केवळ या ठिकाणी मोठमोठ्या गप्पा मारणे, आश्वासनं देण्याचं काम या ठिकाणी सत्ताधारी करतायत. पैशाचा अफाट महापूर या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळाला. या ठिकाणी सत्ता स्थापनेचा दावा करणारे या ठिकाणी फोल ठरताना दिसत आहेत. तर दुसरीकडे ज्या मुंबई महापालिकेवरती या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला आणि महापौर म्हणून ओळखला जायचा, त्याच पद्धतीने अजित पवार यांच्याकडे पुणे आणि पिंपरी चिंचवड ही दोन मोठी शहरं या ठिकाणी सत्ता केंद्र होती. मात्र भारतीय जनता पक्षाने या दोघांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून अशी काही गोळी चालवली की या दोघांचाही या ठिकाणी सत्तेतून या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. राज्याच्या राजकारणामध्ये या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने बघण्याची वेळ आता या ठिकाणी या दोघांवरती आलेली आहे. केवळ नावाला उपमुख्यमंत्री आहेत, मात्र अधिकार संपूर्ण फडणवीस यांच्याकडेच असल्याचा दावा या ठिकाणी केला जात आहे. मंडळी, या ठिकाणी मुंबईचा महापौर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन ठाकरेंनी या ठिकाणी अनेक वेळा बसवला, मात्र तेच गोष्ट शिंदेंना जमली नाही. शिंदे केंद्रात आणि दिल्लीच्या वरिष्ठ नेत्यांकडे या ठिकाणी पाठपुरावा करत राहिले, हात जोडत राहिले. मात्र आज दिल्लीतून एक अंतिम फोन आला आणि मुंबईच्या महापौर पदाचा तिढा कायम सुटला. मात्र यातून महत्त्वाचा झटका बसला तो म्हणजेच या ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेला. खरी शिवसेना आमचीच म्हणणारे मात्र आता प्रत्येक गोष्टीसाठी भारतीय जनता पक्षापुढे झुकताना दिसत आहे. ठाकरेंना नावं ठेवण्यात यांची I T sale पुढे असल्याचा या ठिकाणी अपप्रचार करणाऱ्यांचा या ठिकाणी फोल ठरताना दिसतोय असं ठाकरेंच्या सेनेतील पदाधिकारी आणि नेते मंडळी म्हणू लागलेत.
मात्र आज शिंदे सेनेला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना अमित शाह आणि मोदीशिवाय पर्याय नाही. मात्र हल्ली तेही दोघे यांना वाव देत नसल्याची चर्चा मुंबईमध्ये आज चांगलीच रंगली होती. अमित शाह आणि मोदीने थेट सांगितलेलं आहे की मुंबईचा महापौर अंक संख्याबळानुसार हा भाजपचाच असला पाहिजे, या ठिकाणी कोणतीही कॉम्प्रोमाइज होणार नाही. तर पिंपरी चिंचवड महापालिकेवरती सुद्धा भाजपच्या ताब्यामध्ये मिळवण्याचं काम झालेलं आहे. ठाकरेंना संपवायच्या नादामध्ये या ठिकाणी शिंदे आणि अजित पवार संपत चाललेत हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाहीत. एकीकडे गणेश नाईक नावाचं अस्त्र शिंदेंवरती तुटून पडलेलं आहे. नवी मुंबईमधून शिंदे सेनेला काही हाती लागलेलं नाही, तर ठाण्यामध्ये काटेकी टक्कर जरी असली तरी मात्र सत्तेच्या जोरावरती या ठिकाणी काही होऊ शकतं. मंडळी, एकनाथ शिंदे भाजपसोबत गेल्यानंतर भाजपला सत्ता मिळवता आली का आणि शिवसेना फुटीचा फायदा भाजपला झाला का, याबाबत आपल्याला काय वाटतं? शिंदेंनी शिवसेना फोडून मोठी चूक केली आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. या चॅनलवरती नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र. धन्यवाद.